जय राघोजी, जय बिरसा. माझी सर्व समाज बांधवांना एक नम्र विनंती आहे. येत्या पंधरा तारखेला, पंधरा सप्टेंबरला नाशिक या ठिकाणी पारंपरिक ग्रामसभा व खूप मोठ्या आंदोलनाची नारा दिला गेलेला आहे. सर्व पेसा ग्रामपंचायतीचे सरपंच, सर्व पेसा ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, सर्व आदिवासी कार्यकर्ते, सर्व आदिवासी संघटना यांना नम्र निवेदन निवेदन आहे की नाशिक या ठिकाणी वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत झालेला जो अन्याय आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी बाह्यस्रोत जो येऊ घातलेला आहे त्याविषयी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व आदिवासी समाजावरती होणारे जे अन्याय आहेत त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पारंपरिक ग्रामसभेचं नाशिक या ठिकाणी सह्याद्रीच्याच नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील सर्व पेसा ग्रामपंचायतीची त्या ठिकाणी पारंपरिक ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझी नम्र निवेदन आहे की सर्व पेसा समन्वयक, पेसा अध्यक्ष, पेसा ग्रामपंचायतीचे सरपंच, सर्व ग्रामसेवक आपलं लेटर हेड घेऊन त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचं असं मी आपणास या ठिकाणी नम्र निवेदन करतो. जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा.